दररोज सकाळी उठल्यानंतर पहिलं काम तुम्ही काय करता? काही जण मोबाईलमध्ये बिझी असतात तर काही जण सरळ चहा प्यायला निघतात. परंतु जर मी तुम्हाला आज असं सांगितलं की सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी जर तुम्ही कोमट पाणी पिलात तर ते तुमच्या आरोग्यासाठी एक अमृत ठरू शकतं, तर नक्कीच तुम्ही आजपासूनच या कोमट पाण्याचा सकाळी उपाशीपोटी सेवन करणार आहात. तर चला मग जाणून घेऊया की हे कोमट पाणी पिण्याचा खरा काय फायदा आहे. याचे 5 वैज्ञानिक फायदे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याच्यामध्ये पहिला फायदा असा आहे की सकाळी उपाशीपोटी कोमट पाणी पिल्याने तुमचं जे आहे ना ते शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होत असतं. म्हणजेच रात्रभरामध्ये शरीरामध्ये जे टॉक्झिन्स तयार झालेले असतात त्या टॉक्झिन्सला क्लीन करण्यासाठी हे कोमट पाणी तुम्हाला मदत करत असतं आणि परिणामी तुम्हाला तुमचं लिव्हर आणि किडनीचं जे आरोग्य आहे ना ते चांगलं होत असतं. याच्यामध्ये हे कोमट पाणी पिण्याचा दुसरा फायदा असा की तुमची पाचन संस्था जी आहे ना ते सुधारण्याचं काम हे कोमट पाणी परत करत असतं. जेव्हाही आपण रात्रीचं जेवण करतो तेव्हा झोपेमध्ये आपलं शरीर त्या अन्नाला पचवण्याचं काम करत असतं आणि जेव्हा आपण सकाळी उठल्या उठल्या या कोमट पाण्याचं सेवन करतो तेव्हा ती पाचन संस्था अतिशय चांगली होण्यासाठी मदत होते आणि परिणामी तुम्हाला जर बद्धकोष्ठतेचा त्रास असेल, जर तुम्हाला पाईल्सचा त्रास असेल तर याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच आराम मिळणार आहे. तिसरा फायदा आहे सकाळी उपाशीपोटी कोमट पाणी पिण्याचा असा आहे की तुमचं वजन जे आहे ना ते कमी होण्यासाठी मदत होते. म्हणजेच सकाळी उपाशीपोटी कोमट पाणी पिल्याने तुमचं मेटाबॉलिझम जे आहे ना ते अतिशय उत्तम होत असतं. परिणामी तुम्हाला भूक कमी लागून तुमचं वजन कमी होण्यासाठी मदत होत असते. याच्यामध्ये चौथा फायदा असा आहे हे कोमट पाणी पिण्याचा की तुमची त्वचा जी आहे म्हणजे तुमची स्किन जी आहे ना ती अतिशय ग्लोईंग आणि तुकतुकीत होण्यासाठी मदत होत असते. म्हणजेच जर तुमचं शरीर आतमधून क्लीन असेल तर नक्कीच ते तुमच्या चेहऱ्यावरती दिसणार आहे आणि नैसर्गिकरित्या एक ग्लो तुमच्या चेहऱ्यावर येणार आहे आणि तुम्ही अतिशय छान आणि ग्लोई दिसणार आहात. याच्यामध्ये शेवटचा आणि लास्टचा फायदा आहे सकाळी उपाशीपोटी गरम पाणी पिण्याचा असा आहे की तुमचा मेंदू जो आहे ना तो सक्रिय करण्याचं काम हे गरम पाणी सकाळी उपाशीपोटी पिल्याने होत असतं आणि परिणामी तुम्हाला दिवसभर फ्रेश पॉझिटिव्ह वाटत असतं आणि तुमचं मन अतिशय प्रसन्न आणि आनंदी राहत असतं. तर मग मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये जेही 5 गरम पाणी पिण्याचे फायदे सांगितले ते सांगितल्यानंतर माझी 100% गॅरंटी आहे की तुम्ही हे गरम पाणी प्यायला सुरुवात नक्कीच आजपासून करणार आहात आणि तुमच्या आरोग्याला याचा लाभ तुम्ही उठवणार आहात. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि किती जण सकाळी उपाशीपोटी कोमट पाणी पितात हेही तुम्ही मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब, या व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि नोटिफिकेशनलाही ऑन करून ठेवायचं आहे. तर मग चला मग अशाच आरोग्यदायी व्हिडिओमध्ये भेटू. टिल then काळजी घ्या.